आम्ही पोचले बघा इथं, पलीकडे सगळा समुद्र वगैरे नाही. ते जायचं कमी आणि यांची भांडणं जास्त चालू आहेत बघा. तर भावानं स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आता आलोय गोव्यामध्ये आणि आता इथनं की नाही आम्ही Goa पूर्ण सगळं फिरणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिला आम्ही गोव्यामध्ये आता आलोय, गाडी वगैरे ठेवली. इथं आम्ही मागच्या वेळी आलो तेव्हा रूम बुक केलतो. आता यावेळी तर रूम आम्हाला मिळते का पहिला ते बघणार आहे. जसं की आता पोरं गेल्यात, आता जाऊन बघूया आपल्याला रूम मिळते का ते. तर भावानं विषय असा आहे की नाही, आम्ही मागची जी रूम घेतलेली की नाही ही रूम ते आता थोडक्यात फायनल झाल्या, म्हणजे चिन्मयतून फायनल करायला. मी तुम्हाला आता रूम दाखवतो की आम्ही रूममध्ये काय काय आहे. ही बाल्कनी आणि बाल्कनी आत यायचं की नाही दरवाजा असं की आतून उडी मारून जायला लागत्या. तुम्हाला दाखवतो बघा, यो आहे दरवाजा तो आणि ही रूम आहे. इथं आहे, इकडं किचन वगैरे ते नाही आणि इकडं आपलं बाथरूम वगैरे ते नाही. इकडं AC fan. Main या जागेचा विषय म्हणजे कशा माहिती आहे रूमचा, इथनं का नाही बीच, बाकी सगळे जे इथले ठिकाण आहेत की नाही ते सगळं जवळ आहे. त्यामुळे आम्ही मागच्या वेळी पण इथंच गेलो आणि यावेळी पण इथंच गेलो आणि परवडणारी पण रूम होती आणि चांगलं ठिकाण आहे, त्यामुळे आम्ही इथंच गेलो. आता बुकिंग सगळं आमचं करून झाले, फक्त राहिला विषय म्हणजे सगळं सामान आणून टाकायचा आणि सामान आणून टाकायचा आणि यांची मस्ती पण चालू आहे बघा. आता आमच्या सगळ्या बॅगा वगैरे आम्ही जे आमचं सामान आहे ते सगळं बॅगा वगैरे घेतले. आता रूममध्ये टाकणार, कपडे वगैरे चेंज करायचं आणि डायरेक्ट मग आम्ही समुद्रात राहायचं असं आमचा प्लॅन चालू आहे. आता बघूया की आपण बॅगा वगैरे ठेवल्यानंतर ना काय करायचं ते. आता सगळीजण का नाही आम्ही बॅगा वगैरे ते ठेवले, आता कपडे वगैरे चेंज करायचं आणि आम्ही जायचं असं ठरवलंय बघा. सगळी नाही जेवण वगैरे आमचं सगळ्यांचं चालतं. आता आम्ही कपडे वगैरे बदलून का नाही डायरेक्ट बीचवर आले बघा. आणि बीचवर आले आणि सगळीजण का नाही आता चिन्मयी नाही ती गोळ्या घ्यायला गेल्यात कारण तिचं डोकं ते दुखाले. आणि आम्ही आहे की नाही डायरेक्ट इकडं पोहायला ते आले बघा, म्हणजे समुद्रामध्ये भिजायला वगैरे ते आले. तुम्ही म्हणत असेल की डोळं काय एवढं बारका केला आहे, कारण सूर्यामुळे का नाही माझे डोळं बारके होतात, कारण मला चष्मा आहे, त्यामुळे जरा जास्त उजेड असला नाही जरा डोळं बारके होतात, तेवढं समजून घ्या. बरोबर आम्ही समुद्रापाशी आलोय. आता इथनं आम्ही डायरेक्ट आत जाणार आहे. आणि तिथून तुम्ही जायचं असतं की नाही तेव्हा सगळेजण एकच गोष्ट विचारतात, ते म्हणजे टॅटो काढणार आहे काय. तर तुम्ही इथं चुकून पण टॅटो काढू नका काय, कारण की स्त्रिया कधीच बदलत नाही तिथं शक्यतो, त्यामुळे इथे चुकून पण टॅटो काढू नका. आपल्या इथे काढलेलं बेस्ट आणि भारी असते. इथे मेन विषय म्हणजे आपण एन्जॉय वगैरे करायचे तेवढंच करा, बाकी एवढं काय करत बसू नका. आम्ही पोहोचले बघा इथं, पलीकडे सगळा समुद्र वगैरे नाही. ते जायचं कमी आणि यांची भांडणं जास्त चालू आहेत बघा. तर मग आधी आणि स्वप्नेला आहे की नाही तिने गोळ्या नाही गेल्या, त्यामुळे त्यांना लय वेळ लागला, ते आता कुठे गेला काय माहित नाही. त्यामुळे आता आम्ही ठरवलं आमचं आम्ही आज जाऊन पवायचं. फायनली आता सगळी चालल्यात, आता मी पण जाणार. त्यात का नाही तुम्हाला जास्त का पाण्यामध्ये मोबाईल घेऊन जाऊन चालणार नाही, त्यामुळे नाही जेवढा वेळ नाही तेवढाच व्हिडिओ दाखवायला चालू करतो. त्यांचं पाहुणं कमी आणि सांगायचं जास्त असते. <laughs> गेला खाली.
आता स्वप्नील आब्यातीन सगळीजण आल्यात पवायला. मग आता आमची सगळ्यांची दंगा मस्ती चालू आहे. पाण्यात की नाही फुटबॉल घेऊन आले आणि त्यामध्येच खेळालोय बघा. पण ठेवतो आणि फुटबॉल आणि इथला स्विमिंग एन्जॉय करतो. चला आपण नंतर भेटू, चला बाय. आमच्या सगळ्यांचं का नाही समुद्रामध्ये पोहून फिरून वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही रूमवर चाललोय. रूमवर गेलो की फ्रेश वगैरे पहिला होतो, मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आणि आता मी चाललोय की नाही ते मार्केटला आम्ही चाललोय. तिथं का नाही भाज्या वगैरे ते आम्ही जेवणाचं साहित्य सगळं घेणार आहे बघा, ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला. तर भावांनो रस्त्यावरनं जाताना का नाही मला एक मार्केट दिसले आणि त्या मार्केटमध्ये की नाही वस्तू तर भरपूर आहेतच, खरं सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मी जे ॲनिमी वगैरे बघतोय की नाही त्यातली सगळी कॅरेक्टर की भावांनो इथं ठेवलेली ते नाहीत बघा. कॅरेक्टर ते आणि काम तर का नाही भारी आहे भावानो, तुम्हाला घेऊ वाटले खरं आता घेण्यात अर्थ नाही. आणि कलिंगड बीच पाशी की तुम्हाला असं मार्केट मिळेल, या मार्केटमध्ये तुम्हाला भाजीपाला वगैरे सगळे मिळते, तर तिथनंच घ्या. मी पोपशी आले का आणि तुम्हाला इथं एरिया दाखवतो कसं असते ते. तरी तुम्हाला नुसतं वडत असतात, खरं जायचं नाही, तर लय वाईट रस्ता आहे, लक्षात ठेवा. या एरियात का नाही गर्दी पण लय म्हणजे लय असत्या, त्यामुळे येताना सांभाळून येत जावा. आता आम्ही बागा बीचवर आले आणि इथं का नाही आम्ही तिथं पलीकडे वगैरे बघितलो का नाही ते भावाने यांनी एन्जॉय करायसाठी येतात. तुम्ही या नाही या, फक्त ते तुमच्यावर आहे. आता तुम्हाला रात्रीचं का नाही समुद्र कसं दिसते ते तुम्हाला दाखवतो ते बघा. आता तुम्ही थांबलेलं मला बघितलं की नाही, मी पाणी तिथपर्यंत होतो की नाही, आता पाणी इथपर्यंत आले बघा. इथली लाईफ कसली असते बघा. तर भावांनो आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. त्यानंतर ना आम्ही घरला आलो आणि डायरेक्ट झोपलो. तर उद्याच्या दिवशीच आम्ही जाणार आहे लाईट हाऊस आणि चर्च गेटमध्ये. तर ते जर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आता आपली सुरुवात आहे, त्यामुळे जरा काय चुकलं असलं तर थोडं सांभाळून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच व्हिडिओ. तर चला बाय.
हम है सीधे साधे अक्षय।